सातारा जिल्ह्यात तावडी गावात सर्जा हाय ह्यो टॉप. नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज मी गोष्ट करणार आहे माझ्या शेळ्यांची. म्हणजे मी या काठेवाडी शेळ्या म्हणा, उस्मानाबादी शेळ्या म्हणा, किती रुपयाला आणल्या, आता सध्या त्यांची मार्केटमध्ये किंमत काय येऊ शकते आणि तुम्हाला किती पैसे लागू शकतात, तर ते मी तुम्हाला आज लाईव्ह दाखवणार आहे की या शेळ्यांना किती पैसे लागतात बुवा नेमकं. तर चला तर मग सुरुवात करूया या आपल्या व्हिडिओला. तर सर्वप्रथम तुम्ही सर्वांनी या व्हिडिओला 200 लाईक करायचे आहे, कारण 2000 लोक तर सहज बघतात, तर 200 लाईक तुम्ही करून घ्यायचे आहे. आणि दुसरी गोष्ट ती म्हणजे काय, कमेंट करायची आहे खाली की व्हिडिओ कसा वाटतो ते. चला तर मग बघा मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला सांगतो मी शेळ्या मी कधी सुरुवात केली, किती रुपयाला आणायला सुरुवात केली. तर सर्वप्रथम मी सुरुवातीला एक शेळी घेतली, त्याच्यानंतर 2 घेतल्या, नंतर 3 घेतल्या, अशा करत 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 बऱ्याचशा शेळ्या आपण घेतलेल्या आहे. तर तुम्हाला आता एक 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 शेळी मी दाखवणार आहे मित्रांनो. तर कोणती शेळी किती रुपयाला घेतली, कशी घेतली, काय घेतली, तर ते मी तुम्हाला सर्व काही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्कीच बघायचा आहे. चला तर मग तुम्हाला दाखवतो मित्रांनो, सर्वप्रथम कोणती शेळी आणली तेही तुम्हाला दाखवतो की मी सर्वप्रथम कोणती शेळी घेतली होती. चला तर मग बघा मित्रांनो, बघा मित्रांनो, ही आहे माझी सर्वात एक नंबरची शेळी जी की मी आणली होती. हिचं नाव आहे मन्नू आणि हिला झाले जवळपास 4 ते 5 वर्ष. तर 5 वर्षापूर्वी ही शेळी 2,75000 रुपयाला घेतली होती मित्रांनो. सध्याच्या काळात मन्नू सारख्या शेळीला 17 ते 18 हजार रुपये लागून जातात, कारण सगळी किंमत ही याच्यावर असते. हे बघा, या दुधावर सगळी किंमत आहे शेळीची. तर सर्वप्रथम 2,75000ला ही मन्नू घेतली होती. I hope तुम्हाला आवडली असेल. त्याच्यानंतर बघा, एक एक शेळी आपण घेतली. त्याच्यानंतर 2 नंबरची शेळी घेतलेली आहे ती म्हणजे आपली ही चंदा. चंदा शेळी मित्रांनो 6,75000 रुपयाला घेतली होती 2 वर्षापूर्वी. आता तिसरं वेत आपल्याकडं हिचं वालं राहील, तशी ती तिसऱ्या वेताची शेळी आहे. तर तिसरं किंवा चौथ्या वेताची शेळी आहे. तर ही जी चंदा दिसत असेल मित्रांनो तुम्हाला, ही चंदा आपण घेतली होती 6,75000ला. ए कादू इडवाय. तर बघा, ही आहे आपली चंदा. तुम्हाला शेळी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. सध्याच्या काळ आता तेव्हा 6,75000त घेतली होती म्हणजे तुम्ही अंदाज लावू शकता. पण शेळी का घेतली, कारण दुधाला एक नंबर आहे. चला तर मग तिच्यानंतर कोणती शेळी घेतली, तर तिच्यानंतर आपण 2-4 शेळ्या घेतल्या. त्याच्यातलीच एक शेळी तुम्हाला दाखवतो, ती म्हणजे आपली मुंगळी. मुंगळी शेळी आणून दाखवतो एकाच मिनिट.
बघा मित्रांनो, ही आहे आमची मुंगळी. ओके बॉस, चला बघा, ही शेळी घेतली होती. दिसत ना त्याच्यात? ओके, दिसत नाही का तुला दिसत नाही?
डायरेक्ट अर्धा मुंडकच दिसत नाही, तो इथूनच दिसत.
हा.
मग त्याला खाली घेऊन दर्शिक जा बरं तू जाय, मी सांगते तुला.
तर बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आता मुंगळी.
तो मुंडकच दिसत नाही.
बरं, एकच मिनिट. चल धर हातात, धर धर 2 मिनिटं हातात मग.
हा, मला जायचं होतं लिंबू आणायला.
जाय. चला मित्रांनो, तुम्हाला एक एक शेळी डायरेक्ट कॅमेरा नेऊनच दाखवतो. बघा, ही जी मुंगळी आहे, ही शेळी आणली होती आपण 15,100ला. सध्या घ्यायची मानल्यावर 20 ते 22 हजार रुपये या शेळीला लागतात बघा, कारण तीन तीन पिल्लं देणारी शेळी आहे, दुधाला भरपूर आहे. तिच्या अंगकाठीवरूनच तुम्ही अंदाज लावू शकता किती हिला दूध असू शकतं. तर 20 ते 22 हजार रुपयाला सध्याच्या काळात तुम्हाला ही शेळी मिळेल. बाकी बघून घ्या शेळी कशी आहे, बघून घ्या. चल का ये इकडं. या मोबाईलला वाईड अँगल नाही आहे मित्रांनो, त्याच्याबद्दल सॉरी असावी. बघा, या पद्धतीची ही शेळी आहे, मुंगळी नाव आहे. त्याच्यानंतर आपली मन्नू तुम्हाला दाखवलीच. सध्याच्या काळात 17-18 हजार रुपये आरामशीर लागतात तिला. आता सध्या कसं आहे, थोडी डीम झालेली आहे, ओल्ड म्हातारी झालेली आहे असं म्हणू शकता तुम्ही. त्याच्यानंतर बघा, एक एक शेळी घेतली आपण, त्याच्यामध्ये आहे आपली ही एक शेळी. तर हिचं नाव आहे एका पाठीची आई. बघा, ही एका पाठीची आई मित्रांनो मी घेतलेली होती त्यावेळेला कितीला घेतली होती? 16,500ला ही शेळी घेतलेली आहे मित्रांनो. दोन शेळ्या ॲक्च्युअलमध्ये आणल्या होत्या 32 का 33 हजारामध्ये, तर त्याच्यातली ही एक शेळी आहे बघा मित्रांनो. गाभण आणली होती त्यावेळेला तिला ही चिचुंद्री झाली होती बघा. तर या पाठीचं नाव चिचुंद्री आहे. अशी पाठ जर घ्यायची ठरली तर खाटीकसुद्धा 10-12 हजार रुपये हिचे देतात कापायला. तर बाकी घ्यायची म्हणली तर एक तरी त्या हिशोबानं पैसे लागतात, कारण आता मटणाचे रेट वाढलेले आहे. तर बघा, 16-16.5 हजाराला आपण ही शेळी घेतली होती. जे काय आहे, एक रुपयासुद्धा जास्त कमी सांगत नाही आहे तुम्हाला, जे आहे ते रिअल आहे बघा. तर ही शेळी आपण घेतलेली आहे 16,500ला. हिचं नाव आहे एका पाठीची आई. त्याच्यानंतर बघा, अजून शेळ्या घेतल्या आपण, त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवतो मी. ही व्हाईट कलरची शेळी आहे बघा. ही व्हाईट कलरची शेळी आपण त्याच्यानंतर घेतली. तर या शेळीचं नाव आहे परी किंवा व्हाईट शेळीच आपण हिला म्हणतो. ही शेळी आपण 16,000त घेतली होती, I think 15 का 16 हजारात ही शेळी घेतली होती. व्हिडिओ टाकला होता, तुम्ही जाऊन बघा.
त्यावेळेला त्या व्हिडिओमध्ये किंमत सांगितलेली आहे मी. 15-16 हजाराची ही शेळी आहे. आता तिनं तिचे पिल्लं 16 हजारात विकलेले आहे, म्हणजे तिचे पैसे फिटले. पण त्याच्यानंतर आता बघा, तुम्हाला दाखवतो मी. आता हे बघा, हे दोन पिल्लं दिलेले आहेत तिनं. एक नंबर पिल्लं आहेत, एक नंबर क्वालिटीचे बिटल काठेवाडी क्रॉसचे पिल्लं आहेत. एक नंबर त्यांचा रिझल्ट आलेला आहे. आता तुम्ही पिल्लं बघूनच तुम्हाला वाटेल, वा, अशी पिल्लं आपल्या घरी पण असावीत. तर या पद्धतीचे पिल्लं असायला हवेत मित्रांनो. 3-3, 4-4 किलोचे पिल्लं तिनं सुरुवातीलाच दिलेले आहे. वजन केलेलं नाही, पण एक अंदाज सांगतो मी तुम्हाला. त्याच्यानंतर आपली राधा राणी घरची शेळी आहे. अशी पाट घ्यायची म्हणले तरी 10-11 हजार रुपये, 12,000 रुपये लागून जाते. आणि जनायच्या वेळेस घेतली तर 15,000 रुपये लागतात, कारण काठेवाडी गावरान क्रॉस आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, हे बघा, ही शेळी घेतली आपण. ही शेळी, ही एक शेळी दोन आणि त्याच्या मागची ही होंडा तीन. सकाळचा वेळ आहे, शेळ्या थोड्या खपाट्या दिसत असेल. तर ह्या तीन शेळ्या घेतल्या मित्रांनो आपण 37,000मध्ये, एकखट्टीच घेतल्या. आणि यांच्या खाली आपल्याला एक बोकड भेटलं होतं छोटंसं, ते 7,000ला विकून टाकलं आपण. तर बघा, ही एक शेळी, त्याच्यानंतर ही एक शेळी आणि पुढची होंडा, अशा अशा तीन शेळ्या मित्रांनो आपण 30,000 रुपयामध्ये घेतलेल्या आहे. तर 30,000 रुपयामध्ये परवडल्या का, नक्कीच कमेंटमध्ये सांगा. कारण अशी अशी शेळी मित्रांनो बाजारात जर घ्यायला गेलं तर 12 ते 15 हजार रुपये लागून जात्या. काही काही ठिकाणी 15 हजाराच्या वर बी पैसे लागतात, कारण 50-50 एक किलोच्या प्लस शेळी आहे. तर या पद्धतीची ही शेळी आहे बघा, एक, दोन आणि तीन 30,000 रुपयात. त्याच्यानंतर आपली दूधगंगा बघा मित्रांनो, तुम्हाला जी शेळी दाखवली मी पहिले की 16,500त शेळी घेतली, तिच्यासोबत आपण ही दूधगंगा आणलेली होती. तर दूधगंगा मित्रांनो त्यावेळेला 16,500त घेतली होती आपण. 32,000त दोन घेतल्या होत्या I think, 1000 रुपये भाडं समजा, 16,500ची शेळी होती. तर बघा, आताच्या सध्याच्या रेटला ह्या शेळीला 20-22 हजार रुपये लागून जातात मित्रांनो आरामशीर. कारण शेळीचं माप बघू शकता तुम्ही, शेळीचं माप आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे ती खालची दिसत असलेली कास. सगळा किंमत ही शेळीच्या दुधात असते. तर दुधाला भरपूर असल्यामुळं शेळीचे पैसे आपण मागून घेऊ शकतो की बाबा 20 हजाराच्या खाली मी तुला देतच नाही, घ्यायची तर घे, अशी गंमत असते बघा. तर ही शेळी सध्याच्या काळात 20 एक हजार रुपयापर्यंत तुम्हाला पडू शकते आरामशीर. त्याच्यानंतर अशी होंडी घ्यायची म्हणली तरी 9-10 हजार रुपये लागून जातात घ्यायला. आणि ही ही अशी अशी शेळी घ्यायची म्हणल्यावर कमीत कमी 15 ते 16 हजार रुपये लागून जातात. पण आपल्याला ती समजा 10,000 रुपयातच पडली, तर ती समजा 2,000 महाग लागली, तर ही आपल्याला 2-4 हजार स्वस्त लागली. आणि त्याच्यानंतर ही बी 10 हजाराला लागली होती, तर ही समजा 12 हजाराला लागली. सध्याच्या काळामध्ये या शेळीला सुद्धा 15 एक हजार रुपये लागून जाते, हिला 15-16 हजार लागून जाते. चंदासारखी शेळी घ्यायची म्हटली तरी 16-17 हजार रुपये आता सुद्धा लागतात. तेव्हा कसं नवीन नवीन होतो, घेतली म्हणून घेतली, तर 1000 रुपये वाढूनच दिली ते आपण 6.75 हजाराला घेतली होती शेळी. त्याच्यानंतर अजून शेळ्या दाखवतो तुम्हाला, त्या म्हणजे कोणत्या, तर हे बघा, सर्व शेळ्या दाखवण्याचं काम चालू आहे. तर ही एक शेळी आहे बघा आपली, शेळीच झालेली आहे आता, पहिलं रूपाट आहे. तर अशी पहिलं रूपाट घ्यायची म्हणलं तरी बी सध्याच्या काळात व्यापाऱ्याच्या गाडीतून घ्यायची जरी म्हणली तरी 17 ते 18 हजार रुपये लागून जाते मित्रांनो, 16 ते 17-18 हजार रुपये. कारण हे बघा, पहिलं रूपाट आहे, अजून 2 महिने बाकी, 1 महिना बाकी असेल यायला. तर या अशा पाठीला तेवढे पैसे लागून जातात, 15 ते 18 हजार रुपयापर्यंत, जसा व्यापारी असला तशी. त्याच्यानंतर सिम्बा भाई तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, 17,500त घेतलं होतं. आता 20 एक हजार रुपये तरी लागतील त्याला, 20-25 हजार रुपये. बिटलचं बोकड आहे, 2 दात केले त्यानं आता. आणि त्याच्यानंतर ही जी पाट आहे, जळकी पाट, हिचं नाव दिदी आहे. तर दिदी आपण या अक्काचीच बहीण आहे बरं काही. तर एका जोपेला होंडीला 2-3 पाठी झाल्या होत्या, एक मेली, त्याच्यातले ह्या 2 उरल्या. तर या 2 पाठीची किंमत सध्याच्या काळात 15 ते 18 हजार रुपयाच्या बीचमध्ये तुम्हाला मिळतील. म्हणजे विक्री नाही आहे, पण जर व्यापाऱ्याच्या गाडीतून घ्यायच्या म्हटलं तर एवढे पैसे लागू शकतात, हे तुम्ही जाणून घ्या. त्याच्यानंतर बघा, आता सगळ्यात मेन आणि महत्त्वाची गोष्ट आपली कोटा. कोटा ही पाट आपली एक 8 दिवसाचे पिल्लू होतं. हे बघा, जसं की या पद्धतीचं पिल्लू होतं तेव्हा तिची आई मरून गेली होती. घरच्या आपल्या आत्याची शेळी आहे, म्हणजे आपलीच आहे. तर तेव्हापासून पावडरच्या दुधावर सांभाळलेली ही कोटा पाट आहे. घ्यायला गेलं तर 15-16 हजार रुपये लागून जात्या का? त्याच्यामागं एक कारण आहे. तर ते काय कारण आहे, तर ती एकतर दिसायला खूप सुंदर आहे आणि दुसरी गोष्ट अशा कलरमध्ये जे आपले मोमेडियम बंधू असतात त्यांना खूप जास्त आवडतात हे कलर आणि त्याच्यामुळं ह्या शेळीला मार्केट असतं बघा. तर बघा, त्याच्यानंतर हे जे पिल्लं आहेत, या अशा पिल्लांना 2-2.5 हजार रुपये लागतात आताच्या काळात. या असे पिल्लं 4-5 हजाराला आरामशीर विकतात. 2 महिन्याचे पिल्लं आहेत, 16-15 16-15 16 किलोचे. त्याच्यानंतर आपली राधा राणी गावरान शेळ्या, या मापाच्या गावरान शेळ्या घ्यायच्या म्हणल्या ना तर 8-9 हजारात मिळतात. पण आता ही काठेवाडी गावरान क्रॉस असल्यामुळं तिला दूध आहे, तर दुधामुळं शेळी ही तुम्हाला सांगतो मी नाही जरी म्हणलं तरी 15-16 हजार रुपये व्यापाऱ्याच्या गाडीत लागून जातात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, हे बघा, काठेवाडी असल्यामुळं तुम्ही किती दूध कसंही दूध काढा, त्याच्यामुळं काशीला हात लावून द्यायला अजिबात दगत नाही. आता हे बघा, गावरान उस्मानाबादी काशीला हात लावल्यावर बघा बरं का तुम्ही येड्यावानी करते थोडीशी. किंवा मग ही आहे, आता गावरान क्रॉस असल्यामुळं येड्यावानी बघा अजिबात हात लावून देणार नाही. ते बघा, ते बघा. तर अशा गोष्टी काठेवाडीमध्ये तो प्रॉब्लेम नसतो. काठेवाडी शेळी तुम्ही तिला कितीही चोळा आणि काहीही करा, ती काहीच म्हणणार नाही तुम्हाला, जशी उभा आहे तशीच उभा राहील. तर ही काठेवाडीची क्वालिटी बघा. तर I hope तुम्हाला किमती वगैरे कळल्या असेल, शेळ्यांचा एक अंदाज आलेला असेल. 15-16 शेळ्या आहेत आपल्याकडे सध्या आणि त्यांच्या शेळ्याच्या किमती सगळं काही कळलं असेल. तर love you all, bye bye.
रंधे भैयाच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. 200 लाईकचे टार्गेट आहे आज. अनिकेत भाऊची कमेंट येत होती, तर अनिकेत भाऊ, मला तुमची कमेंट या व्हिडिओ खाली पाहिजे. ओके. बघा, त्याच्यानंतर आपला शंकर आहे. शंकरची किंमत तर आपण लावूच शकत नाही. बघू शकता तुम्ही कसं झालंय आता. त्याच्यानंतर आनंदी आपल्याला आंदनच येईल, फक्त भाड्याच्या पैशावर गेले आपण. हे शंभूट, bye bye, love you all. नाही उठीत, जाऊन द्या. बघा कसं आहे. एक गोष्ट नोटीस करा, बिगर शिंगाचा आहे. काय माहिती कस काय. Bye bye. एखादी राहिली तर नाही ना. किमतीचा मोठा मोठा अंदाज 1000-2000 इकडे तिकडे धरून चालायचे, पण एवढ्या पैशापर्यंत तुम्हाला या शेळ्या मिळू शकतात. बघा, तर मी काही व्यापारी नाही, मी शेळ्या विकतही नाही, पण तुम्हाला एक अंदाज सांगितला.